मित्रांनो, आज तारीख आहे 1 मार्च 2025. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की तुमच्या शहरातील 18 कॅरेट असेल, 22 कॅरेट असेल, तसेच 24 कॅरेट असेल, असा विविध कॅरेटचा सोन्याचा आजचा दर नेमका काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील आजचा सोन्याचा दर नेमका किती आहे हे कळेल. आणि असेच सोन्याचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चंदीगडमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,240 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,740 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,980 रुपये. सुरतमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,140 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,640 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,880 रुपये आहे. नाशिक शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,150 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,620 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,860 रुपये आहे. बंगळुरूमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,590 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,830 रुपये आहे. चेन्नईमध्ये आज 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,590 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,830 रुपये आहे. दिल्ली शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,240 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,740 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,980 रुपये आहे. हैदराबादमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,590 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,830 रुपये आहे. जयपूरमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,240 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,740 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,980 रुपये आहे. लखनौ शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,240 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,740 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,980 रुपये आहे. पुणे शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,590 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,830 रुपये आहे. मुंबई शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,590 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,830 रुपये आहे.
केरळमध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,590 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,830 रुपये आहे. कोलकातामध्ये 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,590 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,830 रुपये आहे. नागपूर शहरात 18 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 65,120 रुपये, 22 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 79,590 रुपये आणि 24 कॅरेट सोन्याच्या प्रति 10 ग्रॅमचा दर 86,830 रुपये आहे. आज भारतात चांदीचा दर प्रति ग्रॅम 96.90 रुपये म्हणजेच प्रति किलोग्रॅम 96,900 रुपये इतका आहे.